Friends, good morning. Sudarshani चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. हे बघा, मी आलेले आहे टेरेसवरती. हे बघा, हे आमचं टेरेस आहे आणि सकाळचं व्ह्यू. सकाळच्या आता वाजलेलं आहे 10:30. तर आमच्या इकडे पूर्ण मोकळं वातावरण आहे. हे बघा, इकडे पूर्ण घरे आहेत. रो हाऊस टाईप आहे आमच्या साईडला, या साईडला. आणि आम्ही टेरेसवरती दररोज व्हिडिओ करण्यासाठी येतो. कधी कधी व्हिडिओ काढते मी, दररोज नाही काढत. आता मी कपडे सुकवण्यासाठी आलेले आहे. हे बघा, आमच्या इथे सगळे घरं दिसतात ना, व्हाईट कलर, सगळ्यांचे व्हाईट रो हाऊस आहे आमच्या इकडे. हे बघा, इकडे टाके आहेत, सगळीकडे पाईपलाईन आहे. सगळ्यांच्या टेरेसवरती डिश लावलेल्या आहेत. या साईडला पण आहेत, प्लस याच्या साईडला पण आहे. आणि या साईडला पूर्ण झाडे आहेत. तिकडे खाली आहे जागा, त्या साईडला अजून बांधकाम चालू नाही झालेले. हे बघा, त्या साईडला पूर्ण पूर्ण हिरवेगार झाडे आहेत, नारळाची झाडे आहेत. जास्त तरी तिकडे नारळाची झाडे आहेत. सकाळची खूप थंडी असते, त्यामुळे इतक्या सकाळी लवकर नाही उठू शकत आम्ही. तसंच कपडे सुकवण्यासाठी खालीच यावं लागतं आम्हाला, कारण की खाली एवढी जागा नाही आहे, एवढं स्पेस नसल्यामुळे आम्हाला वरतीच यावं लागतं. वरती कसं टेरेसवरती कपडे लवकर सुकतात. हे बघा, त्या साईडला आहे आमच्या इकडे सगळे झाडे आहेत, ते पूर्ण ओपन आहे, तिकडे काहीच बांधकाम चालू नाही. तसं मला नेहमी वेळ भेटत नाही, आता थोडा वेळ भेटला सकाळचं म्हणून मी व्हिडिओ काढते. <coughs> सॉरी. हे बघा टेरेस, हे आहे टेरेस. सगळ्यांचं टेरेस या बाजूने आहे. कोणी जरी एखाद्याच्या टेरेसवरती गेलं तर इथून जम्प टाकून येऊ शकतो. हे बघा, पलीकडे स्पेस आहे इथून जाण्यासाठी. भिंत किती छोटी आहे तरी आपण दुसऱ्याच्या टेरेसवरती जाऊन सुद्धा आपण, काही लहान मुलं आहेत ते खेळतात दुसऱ्यांच्या टेरेसवरती जाऊन. हे बघा, हे आहे टेरेस. खाली रेंज येत नाही, त्यामुळे आम्हाला टेरेसवरती यावं लागतं. ते खूप म्हणजे खूप सिटीच्या बाहेर आहे हे एरिया. सोलापूर सिटीच्या बाहेर 4 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. तरीसुद्धा इकडे वाहन नाही आहे, बस नाही आहे. सगळं ज्यांच्याकडे गाडी आहे तेच इकडे येऊ शकतात, अदरवाईज इकडे कोणी येऊ नाही शकत. ऑटोवाले 500-600 रुपये घेतात. ज्यांच्याकडे गाडी आहे तो इझिली बाहेर जाऊ शकतो. आपल्याला काही सामान आणायचं असेल तर आणू शकतो. पण आमच्या इकडे ऑटो बसची सुविधा अजून झालेली नाही आहे, कारण की हा एरिया नवीन आहे.
अजून डेव्हलप नाही झालेला आहे हा एरिया. हे बघू शकता, मी पुन्हा एक कधीतरी व्हिडिओ टाकेन ह्या एरियाचा, जे तिथे काही सुविधा नाही आहे. तिथे फक्त आपली गाडी असेल तरच तो माणूस बाहेर जाऊ शकतो. आणि इकडचं वातावरणही खूप चांगलं आहे, एकदम मोकळं हवेशीर वातावरण आहे. जे आपल्याला ऑक्सिजन भेटतं ते ओरिजिनल भेटतं. जे आपण म्हणतो, आपण सिटीमध्ये राहिलं किंवा ह्याच्यामध्ये राहिलं तिथे खूप नाही का असं सफोकेशन असतं. या साईडला तसं नाही, जिथे आम्ही राहतो त्या साईडला एकदम ओरिजिनल ऑक्सिजन भेटतं, सगळीकडे झाडेच आहेत. थंडीच्या वेळेस तर खूप त्रास होतो, थंडी खूप असते आमच्या इकडे, म्हणजे मोकळं वातावरण आहे, मोकळे आहे, पूर्ण ओपन आहे. मध्ये जे घरं आहेत तेवढेच फ्लॅट आहेत, बाकीचं ओपन आहे, त्यामुळे थंडी खूप लागते आमच्या इकडे. तुम्ही बघू शकता सोलापूर सिटीमध्ये, सिटीच्या बाहेर 4 किलोमीटर हे जे आहे एरिया डेव्हलप झालेलं नाही आहे अजून, पण एरिया चालू आहे. इकडे घरं बांधकाम आत्ताशी चालू झालेलं आहे. सोलापूर सिटी आहे, सिटीच्या बाहेर, जास्त पण आत नाही आहे, थोडं बरंच आहे म्हणायचं. हे बघा, मी नंतर व्हिडिओ टाकेन, तो बाहेर गेल्यानंतर तो व्हिडिओ टाकेन मी. आत्तापुरता हा व्हिडिओ ठीक आहे, बाय. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलमध्ये जर व्हिडिओज वगैरे आवडले असतील.